विजयासाठी उमेदवाराला किती मतांची आवश्यकता आहे पाहुयात. वैध मतदार दोनशे चौऱ्याहत्तर आहेत. त्याला विधानसभा आमदार निवडणुकीमध्ये विधानसभा परिषद सदस्य हे जवळपास बावीस पूर्णांक त्र्याऐंशी मतांचा कोटा असतो, म्हणजे प्रत्येकी किमान तेवीस मतं ही येत असतात. महाविकास आघाडीला धाकधूक कशाची आहे, कारण विधानसभेचं संख्याबळ हे दोनशे चौऱ्याहत्तर इतकं आहे. उमेदवाराच्या विजयासाठी तेवीस मतं आवश्यक आहेत. शिवबाठाकडून एक उमेदवार देण्यात आलेला आहे. शिवबाठाकडून मिलिंद नार्वेकरांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर शिवबाठाचे एकूण पंधरा आमदार आहेत, त्यामुळे विजयासाठी त्यांना सात मतांची आवश्यकता आहे. काँग्रेसकडून एक उमेदवार घोषित करण्यात आलाय. प्रज्ञा सातव यांना काँग्रेसकडून उमेदवारी देण्यात आलेली आहे. काँग्रेसचे एकूण सदतीस आमदार आहेत, त्यामुळे सातव यांचा कोटा पूर्ण झालाय.
आणि या ठिकाणी.
त्यामुळे आमदार न फुटल्यास सातव यांचा विजय निश्चित आहे. राशपकडूनही एक उमेदवार घोषित करण्यात आलेला आहे. शेकापचे जयंत पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. राशपचे एकूण दहा आमदार आहेत, त्यामुळे राशपच्या उमेदवाराला अतिरिक्त तेरा मतांची गरज आहे.